आरग येथे निकृष्ट दर्जाचा रस्ता ग्रामस्थांनी ट्रॅक्टरने नांगरला. miraj वृत्त. रस्त्याचे डांबरीकरण निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार करत शेतकऱ्यांनी नवा रस्ता चक्क नांगरून काढला. आरग, ता. miraj येथे बुधवारी सकाळी हा प्रकार घडला. रस्ता नव्याने चांगल्या दर्जाचा करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. आरगमध्ये मोहनराव शिंदे साखर कारखान्यापासून दूरध्वनी कार्यालयामार्गे गावापर्यंतचा रस्ता डांबरी करण्याचे काम सुरू आहे. जुन्याच डांबरी रस्त्यावर खडी व डांबर टाकण्याचे काम बुधवारी सुरू होते. त्यावर पुरेसे रोलिंग केले जात नसल्याचे शेतकऱ्यांच्या निदर्शनास आले. शिवाय जुना रस्ता खोदण्याऐवजी त्यावरच खडी पसरली जात होती. त्यामुळे डांबरीकरण मजबूत होत नव्हते. हे लक्षात येताच ग्रामस्थ व शेतकरी एकत्र आले. त्यांनी ठेकेदाराच्या कर्मचाऱ्याला जाब विचारला, पण तो समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही. ग्रामस्थांनी खोऱ्याने खडी उकरून काढली असता खालीही डांबर दिसले नाही. फक्त धूळ निघत होती. त्यामुळे ग्रामस्थांचा संताप अनावर झाला. त्यांनी रस्त्यावरून जाणारा एक ट्रॅक्टर अडवला. त्याच्या मदतीने सुमारे एक किलोमीटर रस्ता नांगरून काढला. ग्रामस्थ बी आर पाटील, रमेश देसाई, विठ्ठल पाटील, अनिकेत पाटील, बसगौंड लांडगे आदींनी सांगितले की शासनाकडे वर्षानुवर्षे पाठपुरावा केल्यानंतर रस्त्यासाठी निधी मिळाला आहे. त्यामुळे तो चांगला व्हावा असा आग्रह आहे. ठेकेदाराने मार्चच्या गडबडीत काम सुरू केले आहे. डांबराचा पुरेसा वापर केला नाही. रोलिंगही केले नाही. त्यामुळे हा रस्ता टिकणार नाही. ठेकेदाराने पुन्हा नव्याने रस्ता करेपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार आहोत. बांधकामच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही कामाच्या दर्जाकडे लक्ष द्यावे, अन्यथा आम्हाला त्यांच्या कार्यालयासमोर ठिय्या मारावा लागेल असा इशाराही ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.